नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एक लाख वृक्ष लागवड करून कोरेगाव मतदारसंघ पर्यावरण पूरक घडविणार डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे. आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने कोरेगावात तीनशे फुलझाडे लावून वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ. संपूर्ण राज्याला हेवा वाटेल असा पर्यावरणपूरक मतदारसंघ घडविला जाणार असून जागतिक पर्यावरण दिनी वृक्षारोपण चळवळ अधिक गतिमान करण्याचा निर्धार करण्यात येत आहे. कोरेगाव शहरासह संपूर्ण मतदारसंघातील वाडी वस्तीसह प्रत्येक गावात वृक्षारोपण मोहीम हाती घेणार असून एक लाख वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण केले जाईल असा विश्वास भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी व्यक्त केला. कोरेगाव येथील आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने शहराच्या प्रवेशद्वारावर सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि पुणे मिरज रेल्वे मार्गाच्या मधोमध तीनशे फुल झाडे लावण्याचा शुभारंभ बुधवारी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर सौ शिंदे यांच्या हस्ते झाला. त्याप्रसंगी कोरेगाव शहरवासियांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, वृक्षारोपण मोहिमेचे संकल्पक तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, रशीद शेख, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर बर्गे, संतोष बर्गे, सागर विरकर, प्रीतम शहा, राजेंद्र वैराट यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर सौ शिंदे पुढे म्हणाल्या की कोरेगाव तालुक्यात पर्यावरण संवर्धनासाठी आमदार महेश शिंदे यांचा विशेष पुढाकार असतो. त्यांनी यावर्षी वृक्षारोपण मोहीम हाती घेण्याचे निर्देश पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले आहेत. एक लाख झाडे लावून आपण संपूर्ण मतदारसंघ हिरवागार करणार असून तो संपूर्ण राज्याला आदर्शवत ठरेल. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनीच पुढाकार घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. सुनील खत्री म्हणाले की पर्यावरणाचे संतुलन राहावे, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत आणि ती जगवली पाहिजेत. यासाठी आमदार महेश शिंदे यांचा विशेष भर असतो. त्यांच्यासमवेत अनेक कार्यक्रमांना उपस्थिती राहिली. प्रत्येक भाषणांमध्ये ते वृक्षारोपण चळवळ बळकट करण्याचे आवाहन करत असतात.
आज जर आपण वृक्षारोपण केले तर भावी पिढीला आपण मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर ऑक्सिजन देऊ शकतो. कोरोना काळात आपल्याला ऑक्सिजनची कमतरता भासली आहे, त्यामुळे भूतकाळाला न विसरता जास्तीत जास्त झाडे लावून ऑक्सिजन निर्मिती करावी असे आवाहन खत्री यांनी केले. सुनीलदादा बर्गे यांनी कोरेगाव शहरातील प्रत्येक नगरसेवक आपापल्या प्रभागात वृक्षारोपण करणार आहेत. त्याचबरोबर विविध सामाजिक संघटनांनी आणि संस्थांनी पुढे येऊन जास्तीत जास्त वृक्षारोपण करावे, त्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य नगरपंचायत आणि आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने केले जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात ज्येष्ठ व्यापारी जयंतीशेठ भौवा, ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, पृथ्वीराज बर्गे, अजित विलासराव बर्गे, नितीन बर्गे, चंद्रकांत सूर्यवंशी, दिलीप मामा बर्गे, दीपक फाळके, फरदीन मुजावर, उमेश जगताप, दीपक कांबळे, राहुल अण्णा बर्गे, अधिक केंजळे, प्रशांत संगपाळ, अजय बर्गे, कुमार शिंदे, सचिन बोराटे, किशोर काशीद, संजय पवार, रमेश पवार, महेश बर्गे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
इच्छा पूर्ण करण्यासाठी अनोखी भेट आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त द्यावी अशी विनंती करतो आणि सर्वांना पर्यावरण दिनाची शुभेच्छा देतो.
बोल, तुम्ही बोलताय साहेब, बोल तुम्ही. बोल. मी बोलल्यानंतर तुम्ही बोला.
पर्यावरण दिनानिमित्त राहुल बर्गे यांनी एक स्तुत्य कार्यक्रम राबवलेला आहे. आमदार साहेबांच्या ज्या संकल्पना होत्या त्याला अनुसरूनच इथं तीनशे झाडं या कोरेगावच्या प्रवेशद्वाराजवळच लावली. सुरुवात इथून केली. सुनीलदादा बर्गे म्हणले, वहिनी म्हणल्या तशा पद्धतीनं आता कोरेगावात प्रत्येक नागरिकाची, कार्यकर्त्याची जबाबदारी, प्रत्येकाने झाडं लावली पाहिजे. कारण आपण कोविडच्या काळात बघितलंय की ऑक्सिजन नसल्यामुळं काय परिस्थिती होती आणि झाडतोडपेक्षा एक झाड जर तुटत असेल तर चार झाडं लावल्याशिवाय पर्यावरणाचा समतोल राखला जाणार नाही. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्यांनी झाडं ही लावलीच पाहिजे. प्रत्येकाच्या विभागात या झाडाची लागवड करावी व कोरेगावात एक चांगला उपक्रम, आदर्श उपक्रम राज्यभर चर्चेत राहावा, त्या दृष्टीनं कोरेगावच्या सगळ्या माझ्या मित्रमंडळींना विनंती आहे, नगरसेवकांना विनंती आहे की एक कोरेगावचा आदर्श आपण महाराष्ट्राला निर्माण करून देण्यासाठी जास्तीत जास्त झाडं लावायचा आजपासून पर्यावरण दिनानिमित्त संकल्पाची सुरुवात झाली. पुढच्या पर्यावरण दिनानिमित्त या कोरेगावात ह्या झाडं मोठ्या प्रमाणात लागली पाहिजे या दृष्टीनं प्रयत्न करावेत. ह्या शुभेच्छा.
आज पर्यावरण दिनाचं निमित्त शोधून खरं तर आमदार महेशदादांच्या संकल्पनेतून आज इथे मोठ्या प्रमाणात आमदार महेशदादा युवा मंचतर्फे इथं फुलांची झाडं लावण्याच्या मागचा उद्देश असा होता. खरं तर आमदार महेशदादांचा वाढदिवस आठ ऑगस्टला असतो, पण कोणताही खर्च आणि कोणताही गाजावाजा करत नसतात. त्यांची कायम संकल्पना असते की आपण कुठंतरी समाज उपयोगी आणि झाडे लावा, ग्रीन आपली वसुंधरा वाचवण्यासाठी प्रयत्नशील राहावा. ह्याची सुरुवात म्हणून आजचा औचित्य साधून आमदार महेशदादा युवा मंच यांनी आज कोरेगावच्या प्रवेशद्वारातच झाडे लावण्याचा संकल्प केलेला आणि आज इथं मोठ्या प्रमाणात सगळ्यांना आवाहन करतो की आमदार महेशदादांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी ह्या मतदारसंघात महाराष्ट्रातील एक नंबरचा हिरवागार मतदारसंघ जो साहेबांच्या संकल्पनेतला आहे, हे उभं करण्यासाठी आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं आपल्या इथं प्रशासन असेल पण त्याच्याही सोबत आपल्याला सगळ्यांचा लोकसहभाग गरजेचा आहे आणि लोकसहभागातून आपण ह्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू शकतो. आज महाराष्ट्रात एक नंबरचा वृक्ष लागवडीसाठी तालुका म्हणून आपण पुढे जाण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, हेच आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्त मी सगळ्यांच्याकडून आवाहन करतो.